सरांचा स्वभाव खूप चांगला होता मी त्यांना असं समोरून पुसेवाच्या मैदानामध्ये बघितलेलं खूप म्हणजे मनमिळाव स्वभाव हसरा चेहरा असा एक व्यक्ती होते आणि ते आज आपल्यात नाही आहेत पण त्या माणसाची आज प्रत्येक मैदानामध्ये आठवण येते आपल्याला केसरी मैदानासाठी पाच नंबर झाला तेव्हा शारदाई पुणे यांच्या लक्ष मोठ्या लक्षामध्ये पळाला आणि गाडी गटपात झाली आम्ही सरजाला निंबाळकर सरांच्या सरजा आमची गाडी गटाला होती गटाला आम्ही सरजाला एक गाडी विजय झाली आमची आणि त्याची त्याने आमची खूप मोठी इच्छा पूर्ण केली आणि अशीच आमची इच्छा तो पूर्ण करली आम्हाला अपेक्षा आहे आम्हाला सर्वप्रथम पैऱ्यासाठी मदत केली ती म्हणजे राजकुमार भाई मात्रे कुठारी त्यांचा शंकर मुंबईमध्ये आता ह्या सीझनमध्ये मध्ये आम्ही चालू केली नमस्कार दादा नमस्कार तर तुमचं नाव सांगा ना अक्षय संजय कदम धरणा कॅम्प आपल्या नंतर काय नाव आहे बागड बागड दादा आज आजच्या मैदानामध्ये एक प्रेक्षक शरद झाली सांगा त्याबद्दल शर्यत खूप चांगली झाली शर्यतीबद्दल बोलायचं तर आज बैल आमच्या मनासारखा खूप पळाला आज बिनजोडची खूप मोठी गाडी होती आमची त्या गाडीमध्ये बैल चांगला स्पीड लावलेला कोणासोबत पळाला आणि कोणासोबत शरद होती आमच्याला आम्हाला पहिल्याला मार्शल होता नेतल्यासवाल्यांचा आणि शर्यत झाली देवीच्या पाड्यावाल्यावर सुंदर आणि सादर तर ती गाडी देखील चांगली पळते होती पण आमचा आज नशीब होता म्हणून आम्हाला गुलाल झाला मोठी शर्यत केली आणि एक गुलाल देखील पडला सर्व माटी येतात गुला आणि गुलाल आपल्याला घेऊन दिला बागडनी काय सांगाल त्याबद्दल त्याची आमची खूप मोठी इच्छा पूर्ण केली आणि अशीच आमची इच्छा पूर्ण आम्हाला अपेक्षा आहे दादा बिनदूळ मध्ये पळायला बागड लागला ते बसून चांगल्याने गुलाल घेतले काय सांगाल त्याबद्दल हो त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर खूप असे दोन तीन बिंदोडचे गुलाल झाले वरती पण बोल पळाला वरती महाराष्ट्र केसरी मैदानासाठी पाच नंबर झाला तेव्हा शारदाबाई पुणे यांच्या लक्ष मोठ्या लक्षामध्ये पळाला आणि इकडे पण आपल्या गोलिलीच्या मध्ये पळाला राजकुमार शंकर शंकरमध्ये पळाला असा बैल चांगला आहे खूप ठिकाणी बिंजोड लावून पळाला दादा जेव्हा नंदी पळतो ना त्याच्या मागे टीम टीमवर्क असते आणि ती मेहनत घेते आणि मेहनत घेतल्यानंतर आपल्याला कुठेतरी नंदी गुळ देतो काय सांगाल त्याबद्दल सर्वात जास्त म्हणजे बोलायला झालं तर ह्याच्यावरती जे मेहनत आणि जे प्रेम त्या आमच्या वडिलांचं आहे संजय कदम आणि नयन पाटील असेल सार्थक तांबे आहे साकेत तांबे परत मनमित पाटील अविनाश रुपेकर असतो परत विकास कदम आहे ओंकार कदम जितेश कदम रोहित कदम रोहन कदम विपुल कदम अभिजित कदम हे सर्व असतात सुजल शिंदे आ... सर्व पुरांची मेहनत आहे मेहनतीच्या शो फळ नाही आणि मेहनतीचं त्यांनी फळ आम्हाला आज दिलेलं आहे जेव्हा नंदी पडतो ना तेव्हा आपलं आणि आपल्या मालकाचं आणि गावाचं नाव वरती नेतो काय सांगाल त्याबद्दल नक्कीच खूप अभिमान वाटतो त्यात आम्हाला आज आम्हाला म्हणजे अक्षरशः असं मन भरून आलेलं एवढी मोठी गाडी आज खेळलो आम्ही आणि एवढ्या मोठ्या गाडीचा आज विजय प्राप्त झाला त्याबद्दल आम्हाला आज खूप अभिमान आहे त्याचा आणि त्याने आज आमच्या गावाचं आज माझं माझ्या या भावाचं विकास कदम आणि हेच मालक म्हणजे आम्ही दोघे जण आहे आमचे पार्टनर आहेत पुण्यातले आकाश शेठ उंदरे हडपसर मांजरी आज त्यांची त्यांचंही नाव त्यांनी आज पुण्यामध्ये असो किंवा आपल्या बिंदोरच्या याच्यामध्ये असो मुंबईमध्ये खूप मोठं केलेलं आहे असं आमचं एवढं हे नाहीये पण आम्हाला टीटी मध्ये पुन्हा पळायची इच्छा आहे कुठल्या गोलिवच्या टीटी मध्ये सुनील ती टीटी पण खूप चांगली पळते चांगली पळते मामांची टीटी त्याच्यामध्ये आम्ही पिसरव्याला गुलाल घेतला चांगलीच गाडी पळालेली आणि खूप गाडी पळाली कुठेतरी पैऱ्यांची अडचण बसते किंवा कुठेतरी आपल्याला कमतरता येते का आपल्याला वायदी किंवा आपल्याला चांगल्या पैऱ्याला भेटत आणि आपल्याला नंदी आपला आपला देखील कमी असतो काय म्हणणार आम्हाला सर्वप्रथम पैऱ्यासाठी म्हणजे मदत केली ती म्हणजे राजकुमार भाई मात्रे कुठारी त्यांचा शंकर मुंबईमध्ये आता ह्या सीझनमध्ये मध्ये आम्ही चालू केली चालू सीझनमध्ये आम्हालाच कंटिन्यू चार गुलाल त्या गाडीने घेतले एवन जोडी म्हणून आमची ती पळत होती घरचीच गाडी एक प्रकारे आमची पळवत होती खूप चांगली गाडी पळत होती इथे दादा राजकुमार भाईचा देखील आरके ग्रुप आज भाईचा दख्खन छोटा दखन आज बिंजोरचा मानकरी झाला आणि आपल्याला विक्रीचे खरेदीचे फोन देखील येतात मागणी देखील लागतात त्याविषयी काय म्हणणार आपण असे खूप फोन झालेले आहेत आता माझा डॉल बी पळतो एक आदात मध्ये त्याला तर आता गेल्या महिन्यात मैदाना उसाटण्याच्या मैदानामध्येच मला एक विक्रीसाठी म्हणजे खरेदीसाठी फोन एका माणसातून आलेला पण आम्ही बैल विकणार नाही असं सांगितलं कसं असतं याला पण आता म्हणजे वडकीच्या मैदानाला आम्ही गाडी खेळलो आमची गाडी गटपात झाली आम्ही सरजाला निंबाळकर सरांच्या सरजाबरोबर आमची गाडी गटाला होती गटाला आम्ही सरजाला एक गाडी विजय झाली आमची आणि त्याच ठिकाणी आम्हाला वडकीमधलंच एक व्यक्ती होते त्याने आमच्या बैलाची किंमत केलेली दादा आज आपण जीवापेक्षा जास्त आपल्या नंदींना जीव लावतो का कारण का एक शेतकऱ्याचा नाद आहे आणि तो आपल्या रक्ताच होत आहे आणि यो नाद आपल्याला झोपाचा आहे आ, कर, तो आपली आपन, आपले कशी असतं ना आपण कितीतरी उदाहरण बघलेले आहेत का परिस्थिती नसताना देखील नंदी घरात ठेवले आणि त्या नंदीने त्यांचं आयुष्य उज्ज्वल केलं आणि आज आपण देखील त्याच विचारातल्या आपल्याकडे काय आहे त्या आपल्याला माहीत नाही पण आपले नंदी आहेत ना तर सर्वश्रेष्ठ आपण आहे काय म्हणणार नाही खरंच आहे आज आमच्याकडे चार नंदी आहेत शिवा बागड डॉल्बी आणि छोटा बागड हे चार नंदी आहेत आम्ही आमचा व्यवसाय करून आम्ही ब म्हणजे या नंदीची जोपासना करतो आणि यांच्याकडून आम्हाला अपेक्षा काय ना फक्त आम्हाला गुलाल हीच आम्हाला अपेक्षा असते आणि ती अपेक्षा आम्हाला ते पूर्ण करतात दिसतो आणि वेग चित्त्याचा वेग धरतात कसा आहे बॉडी लँग्वेज आणि सर्व काय आहे ना नंदी बघला का मनात बसल्यासारखं असतं नंदी का काय विषय आहे नक्की कारण काय बॉडीचा रहस्य किंवा आपलं काय म्हणजे नाते कसं आहे ते काय सांगणार त्याचा फिटनेस हा फिटनेस आम्ही म्हणजे पहिल्यापासून त्याचा फिटनेस असाच आहे आणि त्याची मेन गोष्ट म्हणजे फिटनेस त्याचा वरती घाटावरती बारामतीला कुरबावीमध्ये अनिकेत पाटील यांच्याकडे कुरबावीला बैल असतो तिकडे ते खूप त्याची मेहनत करतात आणि घरी आमच्या इकडे पण आम्ही त्याची मेहनत चांगली करतो त्यामुळे खूप चांगला म्हणजे फिटनेस खूप चांगला आहे आणि ओव्हर फिटनेस असणं म्हणजे बैलाला दम लागणं वगैरे हे ते त्याच्यामुळे ओवर फिटनेस म्हणजे ओव्हर बॉडी पण येणार आहे पण फिटनेसमध्ये आम्ही बैल ठेवतो दादा जास्त काय जा घेणार नाही शेवटचं जसं आपण सांगितलं का स्वर्गशी निंबालकर सरांचा विषय घेतला कारण का कुठेतरी कारण का सर होते ना तेव्हाची आता आठवण मध्ये मैदानामध्ये असे कुठे शब्द निघले ना काय म्हणणार त्यांच्याविषयी नाही सरांचा स्वभाव खूप चांगला होता मी त्यांना असं समोरून पुसेगावच्या मैदानामध्ये बघितलेलं खूप म्हणजे मनमिळाव स्वभाव हसरा चेहरा असा एक व्यक्ती होते आणि ते आज आपल्यात नाही आहेत पण त्या माणसाची आज प्रत्येक मैदानामध्ये आठवण येते आपल्याला ओके okay, सर दादा धन्यवाद असेच आपला नंदी आहे ना गुलाला सन्मान मिळवत राहील आणि ज्या रीतीने आज पू मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये नाव केलं ना असंच नाव कायम टिकून ठेवेल आपला नंदी आपण ईश्वरच्या प्रार्थना करू धन्यवाद दादा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद थँक्यू